हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो खुश खबर खुश खबर खुश खबर पंधरावा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता याचा वाटप आज तेरा दहा दोन हजार पंचवीस ला पुन्हा सुरू झालेला आहे पुन्हा सुरू झालेला आहे लाडक्या बहिणीनो आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे की लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे बघा हे पैसे किती आहे पंधराशे रुपये आहे तीन हजार आहे साडेचार हजार आहे की सहा हजार आहे याबद्दलही मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणारच आहे सोबतच ज्या अपात्र बहिणी होत्या त्यांना दिवाळीचं भेट भाऊबीजीची भेट किंवा भाऊबीजीची ओवाळी भेटलेली आहे का याबद्दलही आपण चर्चा करणार आहोत आणि अनेक बहिणींनी प्रश्न विचारले की दादा ई केवायसीची गरज आहे का तर बघा लाडक्या बहिणींनो ई के वाय सीची गरज नाही सर्वात पहिला प्रश्न म्हणजे ई केवायसीची गरज नाही ज्या बहिणींची ई केवायसी चुकलेली आहे तरी त्यांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता येणार आहे ज्या बहिणींची केवायसी झालेली नाही तरी सुद्धा त्यांना पैसे येणार आहे ज्या बहिणींची झालेली आहे तरी सुद्धा त्यांना पैसे येणार आहे म्हणजे ई केवायसीचा इथे काहीही इशू नाही त्यानंतर बहिणीला भेट भेटली सरकारतर्फे भावबीजीची भेट या लाडक्या बहिणीने भेटले फक्त सरकारने एवढंच केलेलं आहे की जून जुलै ऑगस्ट हे तिन्ही महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या अकाउंट मध्ये जमा केलेले नाही आहेत कारण सरकारने सरळ सांगितलेलं आहे की आम्हाला जे अतिवृष्टी आणि पूरजन्य परिस्थितीमुळे शेतकऱ्यांना जो लाभ द्यावा लागला म्हणून आम्ही लाडक्या बहिणीच्या मध्ये पैसे जमा केलेले नाही आहेत पण अजून तुमच्या मनामध्ये अनेक प्रश्न आले असतील की एका कुटुंबामध्ये सरसकट दोन महिलांना पात्र केले का कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप झालेलं आहे आणि वाटप सुरू झालेला का यस याच उत्तर आहे की जोही वाटप आहे सप्टेंबर महिन्याचा जो पंधरा हप्ता आहे याचा वाटप सुरू झालेला आहे बघा लाडक्या बहिणींनो नऊ तारखेला स्वतः आदिती तटकरे मॅमनी त्यांच्या फेसबुक हँडलला सरळ सांगितलं होतं सर्व पात्र लाभार्थ्यां महिलांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया उद्यापासून सुरू होईल म्हणजेच दहा तारखेपासून सुरू होईल दहा आणि अकरा या तारखेमध्ये हा हप्ता वाटप सुरू झालेला होता पण बारा तारीख असल्यामुळे म्हणजे संडे असल्यामुळे तो वाटप बंदच आला आणि त्याच्यामुळे लाडक्या बहिणींनो आज आणि उद्या तेरा आणि चौदा ऑक्टोबरला जो सप्टेंबर महिन्याचा हप्ता म्हणजे पंधरा हप्ता तुम्हाला भेटणार आहे कारण इथे त्यांनी सरळ मेन्शन केलं तो, होतं दोन ते तीन दिवसात सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये सन्मान निधी जमा केला जाणार सर्व पात्र म्हणजे ज्या सरकारने पात्र केलेल्या असतील त्या सगळ्याच बहिणींच्या अकाउंटमध्ये किती मिळणार आहे पंधराशे रुपये भेटणार म्हणजे भेटणार बघा लाडक्या बहिणींनो जर दहा आणि अकरा तारखेला काय झाला होता वाटप सुरू झाला होता तर लाडक्या बहिणीनं तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणीला पंधराशे रुपये भेटले ते कमेंट बॉक्स मध्ये सांगा त्याचबरोबर आज कोणत्या बहिणीला म्हणजे तेरा तारखेला कोणत्या बहिणीला पंधराशे रुपये भेटलेले आहेत ते कमेंट बॉक्स मध्ये सांगा सोबतच लाडक्या बहिणीनो ज्या अपात्र बहिणी आहे त्यांचं काय म्हणणं आहे कारण की तीन महिन्यापासून त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते पण जेव्हा सप्टेंबरचा हप्ता त्यांच्या अकाउंटला जमा झाला त्यांना मॅसेज आला तर ते अश्रू सुखाच्या मध्ये ते रूपांतरित झाले कारण की असं असतं ना की तीन महिन्यापासून आपल्या बाजूच्या महिलीला भेटतं आपल्या मैत्रिणीला भेटत पण आपल्याला भेटत नाही तर थोडस दुःख होतं पण या सप्टेंबर महिन्यामध्ये जो त्यांना हप्ता भेटलाय त्यांच्या मनामध्ये थोडासा एक सुखद क्षण आलेला आहे तीन महिन्याचे पैसे मिळणार का तर याच उत्तर आहे लाडक्या बहिणींनो नाही तुम्हाला मागच्या तीन महिन्यांचा लाभ भेटू शकत नाही म्हणजेच ज्या बहिणी जून जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये अपात्र होत्या त्यांना साडेचार हजार भेटणार का याच उत्तर आहे नाही त्या बहिणींना जुलै पासून हप्ता भेटलेला नाहीये म्हणजे त्यांना तीन हजार रुपये भेटणार का तर याचही उत्तर आहे लाडक्या बहिणींनो मग ऑगस्टचा हप्ता लाडक्या बहिणींनो भेटलेला नाही म्हणजे त्यांना पंधराशे रुपये भेटणार का तर ते सुद्धा नाही जर तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता भेटलेला असेल लाडक्या बहिणींनो तुम्हाला पहिलेचे कोणतेही हप्ते भेटणार नाही पण तुम्हाला इथून पुढचे म्हणजेच नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये जर तुम्हाला लाभ पाहिजे असेल तुम्हा सर्वांना ई केवायसी वाय सी करणं गरजेचं आहे अदरवाईज तुम्हाला लाडक्या बहिणींनो पुढचे हप्ते भेटणार नाही म्हणून ई केवायसी करणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो मी काही कमेंट्स आलेले आहेत कारण इतक्या भयंकर कमेंट्स आलेले आहेत ला लाडक्या बहिणींनो नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये खूप बहिणींना पैसेच आलेले नाही आहेत बघा मी खूप मॅसेज तुम्हाला दाखवतो तर सरकारने लाडक्या बहिणींना त्यांच्या अकाउंटला लवकरात लवकर पैसे पाठवावे हीच मागणी आहे आणि सोबतच लाडक्या बहिणींच्या अकाउंटला बोनस सुद्धा पाठवावे बोनस कारण तुम्ही ज्या अंगणवाडी सेविका आहे त्यांना बोनस दिलं शेतकरी विभाग आहे त्यांना बोनस दिलं पण लडक जे माझ्या महाराष्ट्रातील सरकारी कर्मचारी आहेत त्या बहिणींना सुद्धा बोनस दिलं मग माझ्या लाडक्या बहिणींना तुम्ही का बरं पोरक केलं त्यांना सुद्धा बोनस द्यावं हीच सरकारकडे आपली मागणी आहे ठीक आहे बघा इथे बघा जून जुलैचे ऑगस्टचे पैसे द्यावे एका ताईने म्हटलंय की आम्हाला सप्टेंबरचा हप्ता मिळाला पण आम्हाला जून जुलै ऑगस्ट सुद्धा पैसे द्यावे दादा खरंच गरज आहे माहिती मिळेल हप्ते मिळणार नाही तर बरं होईल म्हणजे पहिलेच्या हप्ते जर मिळाले तर बरं होईल तर सप्टेंबरचे पैसे आले ऑगस्ट चे आले नाही म्हणजे या ताईचं म्हणणं आहे की आम्हाला ऑगस्टचा हप्ता भेटलेला नाही सप्टेंबरचा आलेला आहे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबरचा हप्ता पडला नाही म्हणजे या तारखे ताईचं म्हणणं आहे की आम्हाला कोणतेच हप्ते पडलेले नाही बघा अजून आहे नाशिक जिल्हे मे नाही आया म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये आलाच नाही नाशिक जि, आ, नाशिक मे नाही आहे मय नाशिक सीवू म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींनो पैसेच भेटलेले नाही तर मला जून जुलै पासून पैसे नाही पण पंधराशे रुपये मिळाले आहे धन्यवाद सप्टेंबरचा मिळाला आधीचे हप्ते कधी मिळणार जे होल्ड झालेले होते आता फक्त पंधराशे मिळाले आहे म्हणजे काय लाडक्या बहिणींनो तुम्हाला सांगायचं की पहिले हप्ते तुम्हाला भेटत नाही तुम्हाला सप्टेंबर पासूनचे हप्ते भेटणार आहे आणि जर आनी तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते चालू ठेवायचे असेल तर तुम्हाला काय करणं आहे की वायसी करणं गरजेचं आहे नाशिक जिल्हा नाही आले पैसे सर नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे भेटले नाही आहे जून जुलै ऑगस्ट ची हप्ता भेटलेला आहे सोलापूर जून जुलै ऑगस्टचा नाही सप्टेंबरचा भेटलेला आहे दादा मला जून पासून पैसे आले नाहीत मी ठाणे जिल्ह्यामधून बघा या तारखेला आईला ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे आहे मला तर जून पासून पैसे आलेले नाही माझी ई केवायसी पूर्ण झाली तरी पण पण इथे सुद्धा या बहिणीला पैसे आल आले नाही नाशिक जिल्ह्यामध्ये आले नाही नाशिक जिल्ह्यात निफाड तालुक्यात पैसे भेटले नाही चंद्रपूर no. जिल्ह्यामध्ये आलेले नाही म्हणजे बघा नाशिक जिल्ह्याचे मेसेजेस बघा लाडक्या बहिणींनो नाशिकला आले नाही नाशिक मध्ये आले नाही अजून नाही आले बोनस तर लांब आहे जून जुलै पासूनचे पैसे सुद्धा दिलेले नाही आहेत तर विचार करा मिळाले रायगड मध्ये नाशिकला अजून आलेले नाही आहेत म्हणजे एका मध्ये एका मध्ये लाडक्या बहिणींचे जर तुम्ही मेसेज बघितले शंभर ते दीडशे मॅसेज नाशिक जिल्ह्याचे आहे नाशिक जिल्ह्याचे तर म्हणून मला सरकारला म्हणायचं हे कशा पद्धती पैसे वाटप आहे की एका बहिणीला एका जिल्ह्यामध्ये दे पैसे देत आहेत आणि दुसऱ्या बहिणीला त्याच जिल्ह्यामध्ये तुम्ही पैसे देत नाही हे, हे अयोग्य होत आहे तर तुमच्यापैकी कोणत्या बहिणी नाशिक वरून आहे हे तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये सांगा तुम्हाला आता जो तेरा दहा दोन हजार पंचवीस आहे या दिवसाला पैसे जमा झाले आहेत का तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये सांगा तुमच्यापैकी कोणत्या बहिणींच्या मध्ये पैसे जमा झाले ते सांगा आणि जर तुम्हाला कोणताही युट्यूबर सांगत असेल की पहिला टप्पा दुसरा टप्पा तिसरा टप्पा तिस असं काहीच नसतं हे क्रिकेटचं ग्राउंड आहे का पहिला टप्पा दुसरा टप्पा तिसरा टप्पा असं नाहीये आज जो पैसे वाटप वाट सुरू झाले होते ऑलमोस्ट तीन वाजताच्या सुमारास पैसे वाटपाला सुरुवात झाली होती तर तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या कौ बहिणींच्या मध्ये पैसे जमा झाले आहेत लाडक्या बहिणीनो नक्की कमेंट मध्ये सांगा जेणेकरून आपल्याला माहिती पडेल की कोणत्या जिल्ह्याचे आहात आणि हे सुद्धा माहिती पडेल की महाराष्ट्रामध्ये अजून किती बहिणींना पैसे भेटलेले नाही आहेत म्हणून तुम्ही तुमचा जिल्हा डिस्ट्रिक्ट त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो पैसे भेटले की नाही ते कमेंट मध्ये सांगा आणि सरकारकडे आपण मागणी करूयात ज्याही बहिणी पात्र आहे ज्यांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटलेला आहे सर्व पात्र लाभार्थ्यांना सरळ लाडक्या बहिणींना बोनस द्यावे ठीक आहे तुम्ही आम्हाला या लाडक्या बहिणींना पहिलेचे हप्ते देऊ नका पण ऑक्टोबरचा जो हप्ता आहे ऑक्टोबरचा जो हप्ता आहे तो याच महिन्यात द्यावा जेणेकरून माझ्या लाडक्या बहिणींची जी दिवाळी आहे ती योग्य पद्धतीने साजरी होईल ज्या बहिणींना सर्व बहिणींना सर्व पात्र लाभार्थ्यांना तुम्ही सप्टेंबरचा हप्ता देणार आहात त्या सर्व बहिणींना ऑक्टोबरचाही हप्ता याच कालावधीमध्ये द्यावा असं तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना वाटतं कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि पुढचे हप्ते चालू ठेवण्यासाठी तुम्ही ई केवायसी काय करणं गरजेचं आहे लाडक्या बहिणीनो आय होप तुम्हाला समजलं असेल की हप्ता वाटप सुरू झालेला आहे अपात्र बहिणींना सुद्धा हप्ता भेटलेला आहे त्या बहिणींची केवायसी झाली नाही झाली चुकली असेल तरी पैसे भेटलेले आहेत पण इथून पुढचे हप्ते जर तुम्हाला चालू ठेवायचे असेल नोव्हेंबर नु, नु, आणि डिसेंबरचे तर तुम्हाला ई केवायसी करणं गरजेचं आहे लाडक्या बहिणींनो व्हिडिओला शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचा धन्यवाद करतो आणि हाच व्हिडिओ महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा आणि कमेंट करायला विसरू नका कारण की आपल्याला माहिती पडेल जसं नाशिक जिल्ह्यांमध्ये झालंय असंच तुमच्या जिल्ह्यांमध्ये झालंय का हे सुद्धा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पडणार आहे म्हणून व्हिडिओला लाईक ला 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 करा शेअर करा सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाडक्या सुद्धा करायला विसरू नका आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय जा� महाराष्ट्र